प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी SANGLI, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झाले आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित Shobha Babar institute of nursing, Gardi, Maharashtra शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. बी एस सी नर्सिंग कालावधी चार वर्ष, शैक्षणिक पात्रता बारावी science, M H nursing C E T compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गारडी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Chhatrapati Shri Shivaji Maharaj यांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त बाबत VITA राष्ट्रवादी अजित पवार गटाने जोरदार प्रतिक्रिया देत मूक आंदोलन करण्यात आले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण तालुक्यातील राजकोट गडावर मागच्या चार एक दिवसापूर्वी आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, जो अगदी नव्याने आठ नऊ महिन्यापूर्वी ज्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं, तो पुतळा पडला आहे आणि त्या पुतळ्याची विटंबना झाली आहे. त्या संदर्भात अगदी नव्याने एवढ्या लवकर ज्या पुतळ्याचं अनावरण होतं तो पुतळा एवढ्या लवकर कसा काय पडतो आणि आपल्या युगपुरुषांची विटंबना कशा प-, अशा, अशी कशा प्रकारे होऊ शकते, या संदर्भामध्ये आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटांच्या वतीने VITA चौका, VITA छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मूक आंदोलन केलं. या प्रकरणामध्ये जे कोणी कॉन्ट्रॅक्टर किंवा जे कोणी दोषी असतील किंवा ज्यांनी कोणी हलगर्जीपणा केला असेल आणि ह्या पुतळा विटंबनेसाठी जे जबाबदार असतील त्यांच्यावर शासनाने येणाऱ्या काळात लवकरात लवकर कारवाई करावी, हा आमच्या ह्या मूक मोर्चा मूक आंदोलनामागचा हेतू आहे. आम्ही आता थोड्या वेळाने जाऊन पोलीस उपनिरीक्षक व तहसीलदार VITA व पोलीस उपनिरीक्षक VITA यांना निवेदन देऊन ह्या संबंधित व्यक्तींवर किंवा जबाबदार व्यक्तींवर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी विनंती करतो.
सदर पुतळा दुर्घटनेस जबाबदार असणाऱ्या व्यक्तीवर तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी मूक आंदोलन करीत निवेदनाद्वारे करण्यात आली.
संपूर्ण देशातील जनतेचं आराध्य दैवत असणाऱ्या आणि आपल्या सर्वांचं आदरस्थान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मालवण येथे जो किल्ला आहे त्या ठिकाणी पुतळा उभारण्यात आलेला होता. त्या पुतळ्याचा काही दिवसापूर्वी त्यामध्ये तो कोसळला गेला आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना थोडासा एक धक्का या ठिकाणी बसला. आपण हा विषय जो आहे तो हा जरी या महाराष्ट्रात संयमानं हाताळत असले तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक युवकांना, या प्रत्येक नागरिकांना त्याच्या वेदना झालेल्या आहेत. त्या वेदना ह्या अतिशय तीव्र आहेत. माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी पक्षाने या ठिकाणी आज संपूर्ण महाराष्ट्रात आज आज अकरा ते बारा या वेळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या ठिकाणी मूक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आणि आज त्याप्रमाणे SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनंही SANGLI जिल्ह्यामध्ये विविध तालुक्यामध्ये त्या ठिकाणी असणारे जे शिवप्रेमी आहेत, शिवभक्त आहेत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, ते त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. या या ठिकाणी माननीय वैभवदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देत आहोत की असे जे सिस्टीम आहेत, जे पुतळे उभा केले जातात त्याची व्यवस्थित उभारणी व्हावी, यापुढे कधीही अशा प्रकार घडू नये आणि झालेल्या प्रकारामध्ये जे दोषी आहेत त्या सर्व दोषींना त्या ठिकाणी त्याबद्दलची सजा व्हावी, त्या कडक त्यांना त्याबद्दल निर्बंध घातले जावेत, असं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीनं, तुम्हा आम्हा सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी भावना व्यक्त करत आहोत. आज या विटे शहरातूनही या प्रतिक्रिया आम्ही उमटल्या आणि त्याची या ठिकाणी आपण हा मूक निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती श्री शिवाजी महाराज के छत्रपती श्री शिवाजी महाराज के.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.